सर्वांना जय संविधान, जय भीम. मित्रांनो, बहिष्कृत हितकारणी सभा या संघटनेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1924 20 जुलै या दिवशी केली होती. त्या अनुषंगाने 20 जुलै 2024 हा त्याचा शताब्दी महोत्सव, म्हणजे त्या संघटनेच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथे भारतीय हितकारिणी संघ या संघटनेची स्थापना दिनांकही 20 जुलै 2024 हा राहणार आहे. आणि हा योगायोग म्हणजे एकीकडे डॉक्टर बाबासाहेबांनी जे संघटना स्थापन केली ती त्याचा शताब्दी महोत्सव वर्ष साजरं करणं आणि दुसरीकडे त्या विचारावरती चालणाऱ्या दुसऱ्या संघटनेची स्थापना करणं आणि बाबासाहेबांनी जे कायदे बनवले त्या कायद्यामधला काही भाग हा आजही अंमलात आलेला नाही आहे. तो अंमलात आणण्यासाठी आत्ताच्या सरकारवरती दबाव आणणे किंवा त्यांना तो अंमलात आणण्यासाठी भाग पाडायला लावणे हे या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्या या भारतीय हितकारिणी संघ या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून सिद्धार्थजी शिनगारे सर यांची एकमताने नेमणूक करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय रमेशदादा गायकवाड, स्थायी समिती सदस्य जिल्हा परिषद, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मौर्य क्रांती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बलभीमजी माथेले सर हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर संजय पगारे सर हे राहणार आहेत, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून. आपले दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रावसाहेब मोहन सर, राष्ट्रीय मुख्य निमंत्रक भारतीय लोकशाही, हे दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं स्थळ हे मौलाना आझाद संशोधन केंद्र TV centre Chhatrapati Sambhajinagar राहणार आहे आणि या कार्यक्रमाची वेळ ही सायंकाळी 6 वाजता आहे. आपणही फुले शाहू आंबेडकर मानणारा वर्ग आणि लोकशाहीला मानणारा वर्ग खूप मोठ्या संख्येने आहे. या सर्व वर्गांना मी विनंती करतो की त्यांनी भारतीय हितकारिणी संघ या संघटनेच्या स्थापनेचे आपण साक्षीदार बनूया आणि संघटनेला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देऊया. सर्वांनी 20 जुलै 2024 रोजी उपस्थित राहायचं आहे. मौलाना आझाद संशोधन केंद्र TV centre Chhatrapati Sambhajinagar, वेळ सायंकाळी 6 वाजता. भारतीय हितकारिणी संघाच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या संदीप मिटकरीकडून खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि भारतीय हितकारिणी संघाच्या संस्थापक दिनी आणि स्थापना दिनी आपण त्या घटनेचे साक्षीदार बनूया. सर्वांना जय भीम, जय संविधान मित्रांनो.